आपण आत्ताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज महाराष्ट्राला सांगतोय. अधिकृतपणे इलेक्शन कमिशननं आता जस्ट जाहीर केलेला आहे, अमित राज ठाकरे यांचा माहीम विधानसभा मतदारसंघातून दारुण असा पराभव या ठिकाणी झालेला आहे. आताची सगळ्यात मोठी आपण बातमी बघतोय. उबाठा गटाचे, उद्धव ठाकरे गटाचे तेथील उमेदवार महेश सावंत हे या ठिकाणी त्यांनी निवडणूक जिंकलेली आहे. अमित ठाकरे तिसऱ्या नंबरवरती या ठिकाणी गेलेले आहेत. आपण बघतोय सदा सरवणकर यांच्या विरुद्ध अमित ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी देखील या ठिकाणी उमेदवार दिला होता. अमित राज ठाकरे यांच्या विरोधात महेश सावंत यांनी उबाठा गटाकडून निवडणूक लढवलेली होती आणि अमित ठाकरेंचा या ठिकाणी माहीममधून जो त्यांचा या ठिकाणी तिथेच राहतात.